नमस्कार मित्रांनो, मी विकास सेन Maharashtra Media News 24च्या माध्यमातून आज पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलो आहे. आपण सर्वांना माहीतच आहे की काही माणसं ही स्वभावाने आणि मनाने फारच प्रामाणिक आणि सुंदर असतात. अशाच हृदयाने अत्यंत प्रामाणिक आणि स्वभावाने फारच सुंदर मनाच्या राजा माणसाचा आज वाढदिवस. काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखो कि एक निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई जी लेता है लेकिन, यहाँ जिंदगी तो हर कोई जी लेता है लेकिन, जिंदगी जियो ऐसे कि एक मिसाल बन जाए. आपल्या कार्यकुशलतेच्या माध्यमातून शिरपूर शहरातील आणि तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करून ज्यांनी संपूर्ण शिरपूर तालुका सहित खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण जगात आदर्शतेची एक मिसाल कायम केलेली आहे, असे आपले महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री, शिरपूर सुवर्णनगरीचे शिल्पकार अमरिशभाई पटेल यांचा आज वाढदिवस आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्यासोबत शिरपूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार काशीराम दादा पावरा आहेत. दादासाहेब, Maharashtra Media News 24मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या भाईसाहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना आपण काय शुभेच्छा द्याल?
आपले धुळे जिल्ह्याचे नेते, आमचे श्रद्धास्थान, आमचे प्रेरणास्थान, जलनायक, महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री आदरणीय अमरिशभाई पटेल यांचं 14 सप्टेंबर वाढदिवस आहे. पहिलं प्रथम मी आमच्या नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं जीवन सुखी समृद्धी हो आणि ते कायमस्वरूपी आमच्यामध्ये राहो असे मी माझ्या गुरुचरणी, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
खूप छान दादासाहेब, आपण आदरणीय भाईसाहेबांना अतिशय सुंदर आणि मनमोहक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या Maharashtra Media News 24च्या माध्यमातून देखील भाईसाहेब आपणास वाढदिवसाच्या मनस्वी भगवामय शुभेच्छा. आपण सदैव आनंदात, मजेत आणि सुखात राहावं. आपण पाहत रहा Maharashtra Media News 24, आवाज जनतेचा.